नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण जो नवीन माल आहे ह्या वर्षीची लावण याच्यावर आपण चर्चा करणार आहे आणि जे खोडव्याचे प्लॉट आहे त्याच्यावर पण आपण चर्चा करणार आहे आले बाजार भावाविषयी. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच नवनवीन माहिती भेटत जाईल. फेसबुकवर असाल तर फेसबुकवर फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले अशीच नवनवीन माहिती मार्गदर्शन मिळत राहील. आणि या वर्षाची पूर्ण अपडेट आपण इथून आता यूट्यूबवर फेसबुकवर देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, दुपारी मला एक फुलंब्री तालुक्यामधूनच फोन आला की आमच्याकडे जो नवीन माल आहे, नवीन माल म्हणजे ह्या वर्षीची लावण, ह्या वर्षीची लावण म्हणजे जे लागलेले प्लॉट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये स्पॉट आहे आणि सड थांबत नाही आहे, असे शेतकरी आता काय आहे की दोन पैसे करून घ्यावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून शेतकरी आता जे ह्या वर्षीची लावणचे जे प्लॉट आहे लागलेले, सड लागलेले ते देत आहे. तर असे सौदे 2 दिवसा पहिले 20 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत झालेले आहे. आणि आज फुलंब्री तालुक्यातून असा फोन आला की ह्या वर्षीची जी लावण आहे लागलेले प्लॉट की व्यापारी 35 रुपये मागतोय. खरं काय आहे अजून मी सत्य जाणलेलं नाही आहे, पण शेतकरी आपला व्यापारी 35 रुपये मागतोय आणि 40 रुपये शेतकरी म्हणतोय. आणि जो लागलेला माल आहे, जो डॅमेज माल, तो सुद्धा 5 रुपये खरेदी चालू झालेली आहे असं मला फोन आला. पण याच्यामागचं मी सत्य अजून भरपूर म्हणजे जाणून घ्यायचा प्रयत्न केला, पण तो मला अजून कळाला नाही आहे. पण अशी अफवा चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, खरं काय आहे कमेंट करून नक्की सांगा, खरंच असं आहे का? पण याच्यामागचं कारण सांगतो मी तुम्हाला की आता जो खोडव्याचा माल आहे तो आता संपेल सारखाच आहे, म्हणजे नाही नसल्यासारखाच आहे. बोटावर मोजण्या एवढे प्लॉट आता बाकी आहे. तुमच्याकडे खोडवा प्लॉट किती बाकी आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, मालाचं जे आवक आहे ही आवक थोडी कमी झाली असल्यामुळे या वर्षाची जी लावण आहे ती तिला तेजी म्हणजे जे लागलेले प्लॉट जे शेतकरी देत आहे त्याला तेजी आलेली आहे मित्रांनो, असं आपण म्हणू शकतो. पण जे मी तुम्हाला सांगितलं फुलंब्री तालुक्यातून जो फोन आला, खरं काय असं म्हणताय फक्त व्यापारी 35 रुपयापर्यंत आणि 40 रुपये शेतकरी म्हणतोय, पण सौदा झालेला नाही आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे असं काही झालं तर लगोलग मला फोन करा, मी भरपूर शेतकऱ्यांकडे माझा नंबर आहे. आता आपण वळणार आहे मित्रांनो आपल्या खोडवा प्लॉटकडे. खोडवा प्लॉटचे आज बाजारभाव जाणून घेऊ. आज आहे मित्रांनो आज वार आहे गुरुवार. गुरुवारचे बाजारभाव मी सांगतो. काल मी व्हिडिओ टाकला नव्हता, आज तुम्हाला सांगतो मित्रांनो. 45 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत ही खरेदी सौदे झालेले आहे. कुठं कुठं 55 रुपयापर्यंत पण झालेले आहे, पण ते कन्फर्म नाही सांगू शकत मी. पण 50 रुपये, 47 रुपये, 48 रुपये हे जे खोडव्याचा माल आहे जुना त्याचे, आणि जो नवीन माल आहे, नवीन माल खोडव्यामधला तो 25 रुपयापासून ते 30 रुपयापर्यंत आहे. 20 रुपये पण आहे, जशी मालाची क्वालिटी आहे तशी. आता ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट बाकी असतील त्यांनी आता स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा आणि लवकरात लवकर आपलं संधीचं सोनं करावं अशी मी आशा करतो. आणि आपला व्हिडिओ कुठून पाहताय, बाहेर राज्यातून पाहताय का कुठून पाहताय ते पण सांगा. कारण बाहेरच्या एका शेतकऱ्याचा फोन आला होता अदर स्टेटचा की दादा तुम्ही हिंदीमधून व्हिडिओ बनवा. पण माझे महाराष्ट्रामध्ये जास्त शेतकरी जॉईंट आहे, त्याच्यामुळे मी हिंदी बनवू नाही शकत. पण लगेच शेतकरी, बाकीचे शेतकरी लगेच कमेंट करतात की तुम्ही मराठीतूनच बोला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा बाजारभाव मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. जय जवान, जय किसान.